स्थानिक रहिवाशांच्या मागणीवरून शहरातील वडगाव येथील श्री मंगाईनगर परिसरात असलेल्या दोन तलावांचा अनुक्रमे श्री मंगाई देवी तलाव आणि श्री हनुमान तलाव असं नामकरण करण्याचा कार्यक्रम उत्स्फूर्त प्रतिसादात उत्साहात पार पडला. बेळगाव शहरातील वडगाव येथील श्री मंगाईनगर परिसरात पूर्वापार दोन तलाव असले तरी आजतागायत त्यांचं नामकरण झालं नव्हतं. मंगाईनगर परिसरातील भूगर्भातील पाणी पातळी समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका निभावणारे हे दोन तलाव स्थानिक रहिवाशांसाठी, विशेष करून शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी पाण्याच्या बाबतीत आजपर्यंत वरदान ठरले आहे. त्यामुळे या तलावांचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांच्या अस्तित्वाची ओळख निर्माण करण्यासाठी त्यांचं नामकरण करण्याचा कार्यक्रम बुधवारी सकाळी उत्साहात पार पडला. या प्रसंगी बेळगाव शिवसेनेचे उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख व मंगाईनगर रहिवासी संघाचे अध्यक्ष Bandu Kerwadkar तसेच माजी नगरसेवक मनोहर हलगेकर यांच्या हस्ते तलावांच्या नामफलकाचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. तलावांच्या उद्घाटनानंतर बोलताना श्री मंगाईनगर रहिवासी संघाचे अध्यक्ष Bandu Kerwadkar यांनी समयोचित विचार व्यक्त करताना सदर दोन्ही तलाव वडगाव येथील पाटील गल्ली, विष्णू गल्ली वगैरे परिसरातील शेतकऱ्यांकरिता त्यांच्या जनावरांना पाणी पाजण्यासाठी, त्यांना धुण्यासाठी अतिशय अनुकूल असल्याचे सांगितले.
एक मंगाईनगर तलाव आणि एक हनुमान तलाव असं दोन तलावांना नाव देण्याचं काम या ठिकाणी असलेल्या उपस्थित जनतेच्या मागणीनुसार हनुमान तलावचं देखील या ठिकाणी नाम वार्ता फलकाचं नाव दिलेलं आहे हनुमान तलाव म्हणून. तर या साठी या तला या तलावामध्ये जनावरांची ये जा असल्यामुळे यासाठी इथं जे स्टेप आहेत, पायऱ्या करायच्या होत्या, त्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत. तर येणाऱ्या काळात त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्या ठिकाणी जनावरांना जाण्या येण्यासाठी एक जाण्याचा मार्ग, एक येण्याचा मार्ग असं या ठिकाणी त्यांच्या ज्या एस्टिमेटमध्ये आहे त्याप्रमाणे करायचं होतं, पण ते पाऊस जास्त झाल्यामुळे थांबलेलं आहे. ते देखील येणाऱ्या काळात आपण पूर्ण करून घेऊया. आणि या ठिकाणी उपस्थित जनतेला एकच विनंती आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकून या तलावामध्ये कचरा होऊ नये याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून या ठिकाणी कोणताही जर गैरकारभार होत असेल तर त्यासाठी आळा बसावा, यासाठी प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून काम करावं.
यावेळी समर्थ बाळेकुंद्री, बाळू धामणेकर, आनंद गोंधळी, भालचंद्र उजगावकर, सुशांत हनगोजी, मंजुनाथ भंडारी, मंजू कडोलकर, रेखा लोकरी, मंगल तरळेकर, चंदा पवार आणि रहिवासी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.